अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांनी पोलिसांसाठी बनवले ॲप्स. SANGLI पोलीस दलातर्फे आयोजित हॅकेथॉनमध्ये दोनशे सात विद्यार्थी सहभागी. नाविन्यपूर्ण पॉलिसिंग आणि सार्वजनिक सुरक्षेसाठी पोलीस दलाने अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेल्या स्मार्ट कॉप्स हॅकेथॉन उपक्रमात सहा अभियांत्रिकी महाविद्यालयातील बेचाळीस संघातील दोनशे सात विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. पोलिसांनी सुचवलेल्या सहा विषयांवर विद्यार्थ्यांनी नाविन्यपूर्ण सॉफ्टवेअर्स ॲप्स बनवले. सध्याच्या काळात पोलीस दलाला काम करताना काही समस्या भेडसावतात. अशा समस्यांवर उपाय शोधण्यासाठी तसेच पोलिसांच्या कार्यप्रणालीला बळकटी देण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाची आवश्यकता भासते. यातूनच पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या संकल्पनेतून अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांसाठी स्मार्ट कॉप्स हॅकॅथॉन ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. बुधगाव येथील P V P I T कॉलेजमध्ये आयोजित स्पर्धेत नानासाहेब महाडिक college Peth, P V P I T Sanjay Bhokare institute Miraj, Walchand अभियांत्रिकी महाविद्यालय, Annasaheb Dange college of engineering Ashta, R I T Islampur या सहा अभियांत्रिकी महाविद्यालयातील बेचाळीस संघातील दोनशे सात विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांना पोलीस विभागाने सहा विषय दिले होते. त्याबाबत नाविन्यपूर्ण सॉफ्टवेअर्स ॲप्स बनवण्याचे कौशल्य सादर करण्यात आले. सहा विद्यार्थ्यांनी सादरीकरण केलेल्या सॉफ्टवेअर ॲपचे संगणक क्षेत्रातील नामांकित तज्ज्ञांनी परीक्षण केले. स्पर्धेत व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टीम या विषयात पी व्ही पी आय टीने प्रथम आणि द्वितीय क्रमांक, महाडिक कॉलेज पेठने तृतीय क्रमांक मिळवला. Search and analyse social media या विषयात P V P I T Budhgaon, Mahadik college पेठने द्वितीय क्रमांक मिळवला. विमेन्स सेफ्टी कॅम्पेनियन चॅटबॉट या विषयात P V P I T Walchand P V P I T कॉलेजने अनुक्रमे क्र क्रमांक मिळवला. Machine learning based system to detect phishing U R L या विषयात महाडिक कॉलेज वालचंदने प्रथम, द्वितीय क्रमांक मिळवला. सिनियर सिटीजन स्कॅमशील्ड या विषयात डांगे कॉलेज आष्टाने प्रथम क्रमांक मिळवला, तर कम्प्लेट ॲप्लिकेशन ट्रॅकिंग सिस्टीम या विषयात P V P I T Walchand college आणि डांगे कॉलेजचे आष्टाने अनुक्रमे क्रमांक मिळवला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.